नमस्कार, सेलिब्रिटी कट्टावर मी वृषाली काणे तुमच्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत करते. मित्रांनो, जिला सबसे कातील Gautami Patil असं जिला म्हटलं जातं ती गौतमी आता माझ्यासोबत आहे. कारण खरं तर खूप खास आहे. तिला आपण नेहमी लावणी करताना बघतो आणि आज पहिल्यांदाच ना ती एक लोकसंगीतातला प्रकार गवळण सादर करताना आपल्याला पाहायला मिळणार आहे आणि त्याच संदर्भात तिच्याशी गप्पा मारायला मी आता इथे आहे. गौतमी, खूप स्वागत आहे तुझं celebrity katta.
Thank you, thank you. नमस्कार सगळ्यांना.
कशी आहेस?
मी छान आहे, तू कशी आहेस?
एकदम मस्त. बरं, आत्ता आम्ही ना तुला एका वेगळ्या लुकमध्ये बघणार आहोत. खरं तर आम्ही तुला नेहमी ना लावणी म्हणजे एक नऊवारी, नथ, आंबाडा असं सगळ्या या वेशात बघतो, पण आता पहिल्यांदाच ना आम्ही तुला घागरा, चोळी अशा ह्याच्यात बघणार आहोत. एकदम वेगळाच प्रकार आहे हा तुझ्यासाठी स्पेशली, जसं आम्हाला सुद्धा बघताना वेगळा असणार आहे. सो तुझी रिॲक्शन काय होती जेव्हा तुला पहिल्यांदा याच्यासाठी विचारलं तेव्हा?
छान वाटलं. बरेच सॉन्ग झालेत माझे आणि हे माझ्यासाठी वेगळं काहीतरी होतं, म्हणून ज्यावेळेस मला ही संधी मिळाली तर मला खूप छान वाटलं आणि मी नाही म्हटले नाही, मी पटकन हो म्हटले आणि आम्ही पटकन लवकरच आता हे सॉन्ग पण आम्ही लगेच रिलीज करणार आहोत. आमचं शूट पण लवकरात लवकर होणार आहे. तर छान होता म्हणजे छान आहे अनुभव, नवीन काहीतरी आहे तर आवर्जून बघताल.
आता ना आपल्याला ना एक त्या आता डान्स म्हणजे आता तुला लावणीची एक सवय आहे, ठीक आहे, तू वेगवेगळे शोज करतेस, पण आता ही गवळण म्हटल्यानंतर ना त्याच्या पुन्हा एक स्टेप वेगळ्या असतात, ठीक आहे. तर हे तुझ्यासाठी थोडंसं जड जातंय का की आपण लावणी नाही करणार आहोत तर आपण एक गवळण सादर करणार आहोत, तर हे तुझ्यासाठी जड जातंय का एक वेगळा प्रकार शिकायला मिळतोय म्हणून तू उत्सुक आहे?
हा, वेगळं काहीतरी शिकायला मिळतंय हे नक्की आहे. पण ऍक्च्युली काय आहे, मी बऱ्याच म्हणजे मी मागच्या वेळेस म्हणजे मी ज्यावेळेस सुरुवात होती माझी, मी तेव्हा लोकधारा केली आहे, तर मी बऱ्याचदा माझे सॉन्ग झालेत, गवळण मी केली आहे, तर तसं काही नाही, पण वेगळं शिकायला मिळतंय हे मात्र नक्की आहे. तर छान वाटतंय मला.
आत्ता तू जसं म्हणालीस ना की लवकरच शूटिंग सुरू होत आहे आणि I think गुढीपाडव्याच्या मुहूर्तावरती तुम्ही हे पोस्टर लॉन्च करणार आहात ना, तर साधारण मला सांगतेस की शूटिंग कुठे होणार आहे आणि कशी तयारी सुरू आहे तुमची रिहर्सलची?
हा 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 हो हो हो. मी ते नाही सांगू शकत कुठं शूट होणार आहे, पण लवकरात लवकर होईल आणि तुम्हाला लवकरात लवकर पाहायला लवकरात लवकर मिळेल.
आता कृष्ण म्हटलं ना की तो सगळ्यांचाच फेवरेट असतो, I think तुझा सुद्धा असेल, तर कृष्णाची गवळण तुला एखादी माहितीये का?
माझी चैनच असणार आहे कान्हा नावाची.
वा, दाखवतेस जरा कॅमेरावर.
<laughs> चान्स वा, मला ते लगेच क्लिक झालं. मला आवडतो कान्हा आणि मी म्हणजे मानते पण कान्हाला असं, आणि त्यात मला हे कान्हा गाणं मिळालं आहे तर छान वाटतंय, खरंच छान.
सुंदर योगायोग झालाय ना म्हणजे तुझ्यासाठी.
हो हो. <laughs>
एक गवळण सांगतेस आम्हाला, एक तुला एक आठवत असेल ती एक लाईन राहून जाऊ दे, दोन लाईन चालतील.
नाही, मला हे बघ, नाही, सॉरी, मी बोलू नाही शकत, पण हा मी सांगू शकते कुठली गवळण आहे.
बरं ठीक आहे.
मी केलंय त्यावर बऱ्याचदा माझे गाणे म्हणजे मी डान्स केला आहे.
कशी मी जाऊ मथुरेच्या बाजारी, ते सॉन्ग मला खूप, अति गवळण मला खूप आवडते आणि मी बऱ्याचदा केली पण आहे आणि आवर्जून मी आता परत बघल की परत नवीन काहीतरी तुम्हाला दाखवण्यासाठी, तर आवर्जून बघा.
एक शेवटचा प्रश्न आहे, म्हणजे कदाचित या रिलेटेड नसेल, पण आम्ही बघतो ना की सोशल मीडियावरती तुझ्या लावणी प्रकाराबद्दल ना थोडंसं ट्रोलिंग सुद्धा होतं. हा, आणि आपण म्हणतो ना की तिथेच कमेंट नको करायला, कारण त्या कमेंटचा पुन्हा काहीतरी वेगळाच अर्थ निघतो. सो तुला आता इथे काय सांगायचं का या माध्यमातून?
कमेंट्स, ट्रोल वगैरे हे तर मला कायम चालूच आहे. मला नाही वाटत की हे माझ्या आयुष्यात संपणार आहे कधी, म्हणून मला त्या गोष्टीचा आता फरक पडत नाही. मी चांगलं केलं वाईट केलं, मीच नाही कोणीही चांगलं केलं वाईट केलं तरी त्याला कोणी नावच ठेवणार आहे. हा तर चांगलाच अनुभव मला आलाय, म्हणून मला फरक पडत नाही. मला कोणी काही जरी बोललं तरी मी चांगलं करते. कोणाला काही वाटत असेल तर येऊन कार्यक्रमाला येऊन बघून जा कार्यक्रम पूर्ण. कुठं काय ट्रोल करण्यासारखं दिसलं तर आवर्जून बोला.
Thank you so much आणि all the best.
Thank you, thank you.